आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. चिंध्रण, महाळुंगी व कानपोली ग्रामस्थ तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने एमआयडीसी विरोधात आमरण उपोषण सुरू आहे. हे उपोषण रविवार पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चिंध्रण मराठी शाळेसमोर सुरू झाले असून आज उपोषणाचा आठवा दिवस सुरू आहे. ग्रामस्थांनी विविध मागण्या मांडल्या आहेत. संपादन झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव मोबदला, प्रकल्पाचे दाखले, प्लॉट, नोकरी आणि उद्योगाची लेखी हमी मिळावी तसेच शेतीसंबंधी इतर नुकसान भरपाई द्यावी अशी पहिली मागणी करण्यात आली आहे. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चिंध्रण येथे झालेल्या आमरण उपोषणादरम्यान तहसीलदारांनी दिलेले गावठाण विस्ताराचे आश्वासन अद्याप पूर्ण झाले नसल्याने ते तातडीने पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच तीनही गावातील सर्व घरे आणि जागा कायदेशीरपणे नियमित करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. गेल पाईपलाईन, उच्च विद्युत दाबाच्या टॉवर लाईन, विरार अलिबाग कॉरिडॉर महामार्ग आणि साडेसातशे एकरांचा एम I D C प्रकल्प अशा अनेक विकास प्रकल्पांमुळे चिंध्रण परिसरातील शेकडो एकर जमिनी यापूर्वीच संपादित झाल्या आहेत. त्यामुळे आता नव्या प्रकल्पांसाठी एक इंचही जमीन देणार नाही असा ठाम निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला. कोर्टात दावा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर झालेल्या एम I D सीच्या अतिक्रमणाबाबत तातडीने कारवाई करून नुकसान भरपाई देण्यात यावी आणि कोर्टाचा निकाल लागेपर्यंत त्या जमिनीवर कोणतेही काम सुरू करू नये अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच सर्व गायरान जमिनींचे संपादन थांबवावे असेही ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या उपोषणाला आमदार रोहित पवार यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांची विचारपूस केली. त्याचबरोबर शिवसेनेचे नेते बबनदादा पाटील, सरपंच डी बी म्हात्रे यांनी देखील उपोषणस्थळी भेट देऊन ग्रामस्थांना पाठिंबा दर्शवला. उपोषणाच्या दरम्यान काही उपोषणकर्त्यांची तब्येत बिघडल्याने त्यांना उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले होते. मात्र सध्या त्यांची प्रकृती स्थिर असून ते पुन्हा उपोषणस्थळी दाखल झाले आहेत. ग्रामस्थांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की जोपर्यंत प्रशासन आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील. उपोषणाला आज आठ दिवस पूर्ण झाले असतानाही एम I D C प्रशासन किंवा शासनातील कोणत्याही अधिकाऱ्यांनी भेट देण्याची तसदी घेतलेली नाही. याबद्दल ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे की हा लढा फक्त चिंध्रण, महाळुंगी आणि कानपोलीपुरता मर्यादित नाही, तर पंचक्रोशीतील सर्व गावांनी यासाठी एकजुटीने उभे राहावे, कारण उद्या हीच वेळ इतर गावांवर देखील येऊ शकते. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन संघर्ष करण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.
नमस्कार, मी अक्षय, Aadarsh Live News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. आज आपण तलोजा एम I D C मधील चिंध्रण गावामध्ये आहे आणि इथल्या प्रकल्पग्रस्त आ, शा- शेतकऱ्यांनी आज आठवा दिवसापासून हा उपोषण करतायत. काय प्रमुख मागण्या आहे आणि कशासाठी उपोषण करतायत? सर, आज कर- किरण कडू सरांकडे आहे. सर, काय प्रमुख मागणी आहे, कशासाठी उपोषण करताय?
साहेब, आजचं आमरण उपोषणाचं हा आठवा दिवस. मी आणि माझे बारा सहकारी म्हणजे एकूण तेरा लोक मिळून आम्ही आज आठ दिवसपर्यंत आमरण उपोषण करतो. एम I D सीचे संपादन आणि अतिक्रमण हे प्रमुख दोन मुद्दे आहेत. या विरोधात आम्ही हे उपोषण केलं आहे. पहिल्यांदा मी म्हणतो हे संपादन चुकीचं आहे. आम्ही त्या संपादनाला चॅलेंज करू, कारण संपादनामध्ये खूप गडबड आहे सह्यांची किंवा इतर पेपरांची. तर मी शासनाला विनंती करतो की हे संपादन नव्याने करण्यात यावं. दुसरी गोष्ट की सर्वसामान्य शेतकऱ्यांना ज्यांनी पेमेंट घेतलं किंवा पेमेंट घेतलं नाही अशांना भाववाढ व्हावी. हे का म्हणतो साहेब, तर साडेचार लाख प्रति गुंठा या दराने आमच्याकडून जमीन घेतली गेली आणि तीच जमीन कोणताही विकसित न करता तीच जमीन एका मोठ्या उद्योजकाला पंधरा लाख साठ हजारांनी दिली गेली, म्हणजे अकरा लाखाची तफावत आहे साहेब. मग ती परस्पर शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या जवळून का घेतली गेली नाही? हा पहिला विषय. दुसरा विषय की जे कोर्टात लढणारे शेतकरी आहेत, साधारणतः शंभर दीडशे एकर जमिनीचे मालक हे कोर्टात लढत आहेत. कोर्टाचा आदेश असतानाही एम I D सीने त्यांच्यावर अतिक्रमण केलं. आज जवळजवळ पन्नास शंभर शेतकरी हे आपली जमीन लावू शकले नाही, म्हणजे संपादन झालंच नाही, लोक कोर्टात आहेत. अशा लोकांवर आज उपासमारीची वेळ आली आणि वारंवार तहसीलदार किंवा एम I D C पत्रावर, साहेब मी एम I D सीला वीस पत्र लिहिले या संदर्भात, पण एम I D सीने एकाही पत्राचं उत्तर दिलं नाही. तर एक साधी गोष्ट होती की त्यांनी एम I D सीच्या ज्या ठेकेदारांनी अतिक्रमण केले, एम I D सीने नुकसान भरपाई द्यायला पाहिजे होती. असे छोटे मोठे मुद्दे आहेत, पण एम I D C किंवा प्रशासनाने आजपर्यंत दुर्लक्ष केल्यामुळे साहेब ही आजची वेळ आली आहे आपल्यावर.
पाहायला गेलं तर सर, हे आपण उपोषण करता, आज आठवा दिवस आहे. कुठल्या प्रशासकीय अधिकारी असतील की मंत्री किंवा आमदारांनी कुठल्या तुम्हाला भेट दिलेली आहे आणि काय आश्वासित केलेलं आहे?
हा, मी पुन्हा ते सांगतो की इथले आमचे कर्जत जाम जामखेडचे आदरणीय आमचे रोहितदादा पवार साधारणतः पाचव्या दिवशी त्यांना समजलं आणि ते इथपर्यंत आले, म्हणजे तीनशे चारशे किलोमीटरवरून. पण तत्पूर्वी त्या त्यापूर्वी कोणताही शासकीय नेता किंवा कोणताही शासकीय अधिकारी इथपर्यंत पोहोचला नाही. ज्या वेळेला रोहितदादा आले आणि त्यांनी इथून यंत्रणा हलवली, त्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रांतांना जाग आली आणि प्रांत, एम I D C अधिकारी किंवा इतर तत्सम अधिकारी हे दुसऱ्या दिवशी आले आणि चर्चेला सुरुवात झाली सहाव्या सातव्या दिवशी. परंतु चर्चेमधून अजून काही निष्पन्न झालं नाही. इथले लोक उठतील कमीत कमी साहेब, माझी एवढी मागणी होती की संपूर्ण मागण्या ऑन the spot टेबलावर माग मागण्या पूर्ण होणार नाही, परंतु आम्ही जे मागतो त्यात आम्हाला जर आश्वस्त केलं, एक रिजनेबल सीईओची सही त्याच्यावर मिळाली तर आम्ही इथून उठू. पण दोन दिवस झाले, एक आश्वस्त करण्याचा पेपरसुद्धा आम्हाला देण्यात आला नाही. आणि जोपर्यंत आम्ही आश्वस्त होत नाही, कारण सरकारी अनु अनुभव आम्हाला वाईट आहे, हे लोक आश्वासन देतात पण नंतर ते पाळलं जात नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत आम्हाला आश्वस्त केलं जात नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. मग त्याचा रिझल्ट, परिणाम काहीही हो, आम्ही तयार आहोत.
रोहित पवारांना शेतकऱ्या तलोजा एमआयडीसीतल्या शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, न्याय हक्कासाठी रस्त्यावर किंवा तुम्हाला भेट द्यायला यायला लागते, पण स्थानिक खासदार असतील किंवा आमदार याकडे कशा प्रकारे पाहता आणि तुम्ही त्यांना काय आव्हान करता?
साहेब, आमच्या अपेक्षाच नाही त्यांच्याकडे.
कोणत्याही अपेक्षा नाही आमची.
प्रशासनाला काय आव्हान, म्हणजे प्रशासनाने आपल्या मागण्या पूर्ण केल्या, आपलं पाऊल हा कंटिन्यू राहणार आहे का अजून कसलं पा- पाऊल?
जर आ- आमच्या जर मागण्या प्रशासनाने पूर्ण केल्या ना तर आम्ही त्यांना सहकार्य करू. ते प्रशासनाला आम्ही तिथली कामं व्हायला आम्ही सहकार्य करू. उद्या जर प्रशासनाने आमच्या मागण्या पूर्ण केल्या, आम्हाला तिथे छोट्या मोठ्या उद्योगांची व्यवस्था केली, सोय केली, जर आमच्या अ, कुशल अकुशल कामगारांना ते नोकरी दिला तर आम्ही साहेब प्रत्येक गोष्टीत कॉपरेट करू प्रशासनाला आम्ही.
ते तुम्ही रस्त्यावरची लढाई किंवा ला- लढताय, पण न्यायालयीन लढाई कशा प्रकारची आहे तुमच्या?
साधारणतः तीन वर्ष आम्ही अ, मुंबई उच्च न्यायालयात ही लढाई लढतो साहेब. पण मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश असून सुद्धा इथल्या एम I D सीच्या ठेकेदारांनी आमच्यावर अतिक्रमण केलं, त्यामुळेच हा हे पाऊल आम्हाला उचलायला लागलं.
यामध्ये किती तुमचे सहकार्य आहेत आणि त्यांची आता सध्याची परिस्थिती, प- पद्धत शरीराची कशा प्रकारची आहे?
यामुळे यामध्ये मी आणि माझे बारा सहकारी आहेत आणि त्यांची परिस्थिती तुम्ही बघू शकता. त्यांना दोन दिवसापूर्वी हॉस्पिटलाइज करायला लागलं होतं. शुगर लेवल अतिशय खाली आली होती, चाळीस पन्नासपर्यंत शुगर लेवल आली होती, बी पी वाढला होता. पण तरी ते इथून उठण्याच्या मनस्थितीत नाहीत. पुढ- पुढच्या परिणामाची पर्वा ते करत नाहीत, करणार नाहीत.
जर पाहायला गेलं तर एमआयडीसी मध्ये भरपूर गाव आहे, ज्यामध्ये ब- ब- कित्येक गाव आहे, पण यामध्ये आपल्या आंदोलनामध्ये किती गावाचा सहभाग आहे आणि काय सांगाल त्याचं?
यामध्ये चिंध्रण, कानपोली आणि महाळुंगी या तिन्ही गावाचा चांगला सहभाग आहे. आणि आता तुम्हाला जरी सहभाग कमी वाटत असला पण इथली आमची अं, जी जनता आहे ती कष्टकरी जनता आहे. अजूनपर्यंत शेतीवर उदरनिर्वाह होतो आणि इथे तळोजा एम I D जवळ असल्यामुळे इथला युवक किंवा इथला माणूस सकाळी सर्व्हिसला जातो, संध्याकाळी येतो. त्यामुळे संध्याकाळची उपस्थिती असते तर इथे गर्दी गर्दी नियंत्रण आम्हाला त्रास होतो. इथे जवळजवळ हजारांची संध्याकाळी उपस्थिती असते. जर तुम्हाला कधी वेळ मिळाला तर एक सात नंतर तुम्ही येऊन जा, तुम्हाला उपस्थिती आणि त्यावर आमचा पाठिंबा काय तुम्हाला दिसून येईल.
त्यासोबतच आणखी काही त्यांचे सहकारी देखील उपोषणाला बसले, ते सर त्यांची काय मागणी आहे, काय सर बसले?
साहेब, हे माझे सहकारी, ते माझ्याबरोबर आज आठ दिवस आमरण उपोषण करतायत. त्यांचा मुद्दा हा पुनर्वसनावर आहे. त्यांची जागाही जाते आणि त्यांच्या शेतजमिनीत, स्वतःच्या शेतजमिनीत असलेलं घरी जातं, पण एम I D C याबाबत उदासीन आहे. ॲक्च्युली घराची एक M I D C policy आहे दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे किंवा एम I D सीची पॉलिसी आहे की घर आणि एम I D C यांच्यामधलं अंतर हे दोनशे मीटर राहणार आहे. मग एम I D C घरापर्यंत पोचतेच कशी, हा विषय. मग आणि ॲक्च्युली त्यांनी पेमेंट घेतलेलं नाही. तेही कोर्टात कोर्टात असताना एम I D सीकडून त्यांना नोटीस जाते, घर खाली करण्याची नोटीस येते. तर हे कसं काय, हे एकदम असंबद्ध आहे. त्यामुळं पहिला पुनर्वसनाचा विचार व्हावा. आणि आज जे माझे सहकारी त्यांच्या घर घर वाचवण्यासाठी त्यांचे आज आठ दिवस आणि याच्या पुढे किती लांबेल ते सांगता येत नाही. ते जर एवढा संघर्ष करतात तर त्यांच्या संघर्षाला एम I D सीने त्याची दाद घे- घेतली पाहिजे, दखल घेतली पाहिजे आणि त्यांचं घर आणि पुनर्वसनाचा मुद्दा हा नक्कीच ऐरणीवर आला पाहिजे.
अं, दादा, आज चिंध्रण एम I D C गावामधील काही गावकऱ्यांनी शेतकरी उपोषणाला जे मागणी घेऊन उपोषणाला बसलेले आहेत आणि आज तब्बल आठ दिवस झालेले आहे आणि प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे आणि स्थानिक आमदार असतील किंवा अ, खासदार असतील यांनी त्यांनी भेट दिलेली नाही. त्यांची मागणी आहे की बाबा यांची आम्हाला गरज पण नाही आहे, त्यांनी येऊ नये अशी त्यांची ठोक भूमिका देखील आहे. आणि काही दिवसापूर्वीच राष्ट्रवादीचे अ, रोहित पवार देखील त्यांना भेट देणार, आपण आज भेट देण्यासाठी आलेला आहे, काय बघताय आणि कशा प्रकारचं आव्हान करताय?
जे प्रकल्पग्रस्त आपल्या न्याय हक्कासाठी जे गेले आठ दिवस उपोषणाला बसलेले आहेत त्यांना शिवसेनेतर्फे मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो. जे जे त्यांच्यासाठी आम्हाला करावं लागेल ते आम्ही करत आहोत. एम I D सीला चिंध्रणकरांची जमीन घेतल्यापासून आमच्या त्यांना योग्य भाव मिळावा यासाठी आम्ही बऱ्याच बैठका गावामध्ये घेतल्या. काही लोकांना त्यातलं मान्य झालं, काही एजंट लोक होते त्यांनी त्या गोष्टींना काही न आवडता त्यांनी मान्य केल्या. ज्यांना आवडलं नाही, आमच्या जागेला योग्य भाव मिळत नाही आणि ती मागणी आहे त्यासाठी हे लोक उपोषणाला बसलेलं आहे. हे शासन, हे सरकार आपण कालच बघितलं असेल, ज्या दिबा पाटील साहेबांनी प्रकल्पग्रस्तासाठी जे काम केलं, लोकांना प्रकल्पग्रस्तांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी, आणि आज तो प्रकल्पग्रस्त तिथला आनंदाने, पण त्या आमची तिथली शेती घेतली, जमीन घेतली, घरं घेतली, मंदिरं घेतली, लोकांचा पुनर्वसन त्यांनी केलेला नाही. आणि लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं नाव देण्याचा मुख्यमंत्र्यांनी कबूल केला होता, पण तोही दिला नाही. त्याचीही जनतेची पूर्ण फसवणूक केली. असा हा सरकार आहे. आता चिंध्रण ग्रामस्थांची मागणी आहे, आमच्या जागेला योग्य तो भाव आम्हाला आमच्या म्हणण्याप्रमाणे मिळाला पाहिजे, आमच्या जमिनीत येणारा व्यवसायही आम्हाला मिळाला पाहिजे. आमच्या रोजरोटी आमची जमीन गेल्यावर त्याच्याला ते होत नाही. मी परवा प्रांतांशी फोनवर चर्चा केली तेव्हा मला प्रांतांनी सांगितलं का हे आमच्या हातात नाही, हे एम I D सीच्या कडे हा विषय येतो, त्यांनी यांची जमीन संपादित केलेली आहे. मी एम I D सीच्या एक अधिकाऱ्याला फोन केला, पण त्यांचा जो मेन ऑफिसर आहे, शिव चीफ ऑफिसर, तो जाग्यावर नाही, तो कुठेतरी बाहेर गेलेला होता. तो आज उद्या येणार आहे. मी त्यांच्याशी चर्चा करणार, तो पण इकडे येणार आहे असं प्रांताने मला सांगितलं आहे का यांचं शिष्टमंडळ तिथे भेटणार आहे. पण आता ते एक असं सांगितलं जातं का काही लोक कोर्टात गेले. आम्ही कोर्टाच्या निर्णयाला बांधीलदार आहोत आणि कोर्ट जो निर्णय देईल, अगोदराला दिलेली जमीन घेतले त्यांना पण पैसे वाढवून द्यायला लागतील, अशा पद्धतीने हे अधिकारी चाल ढकलपणा करत आहे. ते शेतकऱ्यांच्या उपोषणाला आठ दिवस झाले, त्याचा काय तो शासन विचार करत नाही. एकमेकाच्यावर ढकलाचं काम या शासनाचं चाललेलं आहे. आता शिवो येणार आहे त्यांच्या एम I D सीचे, ते काय बोलतात त्यानंतर पुढच्या दिवशी हे लोक सर्व ठरवतील, त्यांच्याबरोबर आम्ही राहू.
दादा, एक आपले इथले स्थानिक नागरिक किंवा स- शेतकरी आपल्याकडे एक आशाचा ब- म्हणून बघतायत आणि ते आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून किंवा आपल्या माध्यमातून त्यांना सहकार्य कशा प्रकारचं पुरत असणार आहे?
जे लागेल ते परवा शिवो आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा झाल्यावर जे त्यांना सहकार्य लागेल ते आम्ही शिवसेना म्हणून करू.
हे होते ब- शिवसेनेचे नेते. शिवसेनेच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून जे काही सहकार्य लागेल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्या आंदोलनाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे, असं त्यांची भावना देखील व्यक्त केलेली आहे.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.